ज्ञानराधा व राजस्थानी तपासात दिरंगाई, ठेवीदार शासनाच्या दारी. दिरंगाईचा आरोप करत अनेक ठिकाणी उपोषण, ठेवीदाराचा लढा तीव्र. मराठवाड्यातील ज्ञानराधा व राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या ठेवीदारांनी तपासात दिरंगाई होत असल्याचा आरोप करत उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. ठेवीदार कृती समितीच्या वतीने या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. तपासात झालेल्या दिरंगाई विरोधात अनेक ठेवीदारांना हा लढा उभारलाय. एकंदरीत ज्ञानराधा व राजस्थानी मल्टीस्टेट बरोबर इतर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या ठेवीदारांचा लढा तीव्र होत असून अनेक ठिकाणी ठेवीदार विविध प्रकारच्या मागण्याचे निवेदन शासन प्रशासन दरबारी देत आहेत. मराठवाड्यातील काही नामांकित मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायट्यांनी जास्त व्याजदराचे तसेच वेगवेगळे आमिषे दाखवत खातेदार व ठेवीदार यांच्या कोट्यावधी रुपयाच्या ठेवी परत न देता आपल्या शाखांना टाळे ठोकलेत असं दिसून येते. यात सर्वात जास्त ठेवी आणि खातेदार असलेली मल्टीस्टेट म्हणजे ज्ञानराधा मल्टीस्टेट असल्याचं दिसून येत आहे. यात अनेक शेतकरी, नोकरदार, व्यावसायिक, व्यापारी, महिला आदींच्या कष्टाच्या व हक्काच्या कोट्यावधी रुपयाच्या ठेवी अडकल्या. सुरुवातीला ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे व अर्चना कुटे तसेच त्यांचे संचालक मंडळ आणि अधिकारी कर्मचारी वर्ग यांनी आत्मविश्वासपूर्वक बोलून सहानुभूती मिळवत अनेक खातेदार आणि ठेवीदार यांना झुलतच ठेवलं होतं व चांगलाच सावळा गोंधळ केलाय. तपासात याचा चांगलाच भांडाफोडही झालाय. अनेक गोष्टीतून मोठ्या पद्धतीने ठेवीदार व खातेदार यांना चुना लावण्याचे तपासात निष्पन्न झाले. याबाबत संपूर्ण मराठवाड्याभरात विविध आंदोलनं, उपोषणं झाली व सदरील प्रकरण न्यायालय तसेच पोलीस, ईडी आदी विभागाकडे गेले. आपल्या हक्काचा कष्टाचा पैसा ठेवी परत मिळत नसल्यामुळे अनेक ठेवीदार व खातेदार त्रस्त झाले. या प्रकरणात प्रशासनाकडून तपासात दिरंगाई होत असल्याचा आरोप करत विविध ठिकाणी अनेक मल्टीस्टेटचे ठेवीदार आक्रमक होत पुन्हा आंदोलने, उपोषणे, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या भेटी देऊन निवेदनं देणे आदी गोष्टी करताना दिसून येत आहेत. ठेवीदार कृती समितीच्या नेतृत्वात अंबाजोगाई परिसरातील शेकडो ठेवीदारांनी याबाबत तपासात लवकरात लवकर गती मिळावी आणि फॉरेन्सिक ऑडिटसह MPID कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी आदी मागण्यासाठी उपोषण सुरू केले. पहिल्याच दिवशी विविध ठिकाणाहून ठेवीदारांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवला आहे. बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर येथील ठेवीदारांनी देखील यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला आहे. कालच्या दिवशी उपोषण ठिकाणी आमदार प्रताप साठे यांनी भेट देऊन सहकार मंत्र्यांशी चर्चा करून समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. तसेच जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ठेवीदारांनी पोलीस आयुक्त कार्यालयात भेट घेऊन पतसंस्थेची फॉरेन्सिक ऑडिटची मागणी केली आहे.
पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांनी यापूर्वीच डीजी ऑफिस मुंबई येथे प्रस्ताव सादर केला असल्याची माहिती दिली. तसेच MPID प्रस्ताव जवळपास पूर्ण झाल्याचंही त्यांनी सांगितले. ठेवीदार न्याय हक्क कृती समिती अंबडच्या वतीनेही बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या अवसायक समृद्ध जाधव यांच्यासोबत 1.5 तास चर्चा करून त्यांना निवेदन देण्यात आले. तसेच ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या गुन्ह्यामधील मुख्य सह आरोपी अर्चना कुटे यांना अटक करण्यासंदर्भात बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना प्रत्यक्ष भेटून चर्चा केली. त्या संदर्भात त्यांना व्यवस्थित माहिती देऊन निवेदन देण्यात आले. याचप्रमाणे बीड येथील खासदार बजरंग सोनवणे यांना भेट घेऊन ज्ञानराधा संदर्भात पुढील कारवाई करण्यासंदर्भातही निवेदन दिले. एकंदरीतच मराठवाड्यामध्ये ज्ञानराधावर राजस्थानी मल्टीस्टेटसह काही इतर मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटींच्या ठेवीदारांचा लढा अधिकच तीव्र होत असल्याचे यावरून दिसून येत असे. उपोषणाच्या पहिल्या दिवशीच विविध ठिकाणाहून आलेले ठेवीदार यामध्ये सहभागी झाले होते, तर काहींनी पाठिंबाही दर्शवल्याचे उपस्थितांनी जी आहे ती नोंदवली. दरम्यान महाराष्ट्रभरासह मराठवाड्यामध्ये या काही मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटींनी ठेवीदारांना अनेक जे आहेत ते आश्वासनं दाखवून कोट्यावधी रुपयांच्या ठेवी ज्या आहेत त्या आपल्याकडे ठेवी ठेवण्यासाठी त्यांना प्रवृत्त केले आणि या ठेवी परत देण्यासाठी त्यांना जे आहे ते कुठलंही नियोजन आयोजन न करता या ठेवींची त्यांनी परस्पर जी आहे ती त्या पैशाचा वापर करून ठेवीदारांना झुलवतच ठेवले आणि काही महिन्यापासून आपल्या पतसंस्थांना टाळे लावल्याचं जे आहे ते दिसून येत आहे. यामुळे या ठेवीदारांना शासन प्रशासनासह विविध सर्वच पक्षाच्या राजकीय नेते मंडळींनी याकडे लक्ष देऊन ठेवीदारांना न्याय मिळवून देऊन त्यांच्या हक्काच्या आणि घामाच्या ज्या ठेवी व त्यांच्या खात्यामधील ज्या ठेवलेल्या रकमा आहेत त्या व्याजासह परत द्याव्या, अशा मागण्या ज्या आहेत या ठेवीदार आणि खातेदार यांच्यामधून होत आहेत.
नारा संचालक मंडळ तुपासी, संचालक मंडळ तुपासी, एकच नारा, एकच नारा, संचालक मंडळ तुपासी.
आज आम्ही ज्ञानराधा व राजस्थानीचे सर्व ठेवीदार एकत्र येऊन आज आम्ही आमच्या ठेवी वापस मिळण्यासाठी या ठिकाणी म्हणजे उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई यांच्या समोर आम्ही साखळी उपोषण बसलेलो आहोत. या साखळी उपोषणामध्ये शासन आणि इतर पतसंस्थेचे किंवा व्यावसायिक किंवा आणखीन आर्थिक गुन्हे शाखेवाले काय पाहिजे ती दखल घेत नाहीत. त्यामुळे आम्ही आज त्यांच्याशी बऱ्याचसा संपर्क करून हे संपर्क होत नाही किंवा माहिती देत नाही. त्यामुळे आम्ही आज आमच्या मागण्या आमच्या ह्या निवेदनाद्वारे 3/12/24 रोजीच्या निवेदनाद्वारे त्यांना उपोषणाचे तारीख कळवून आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की आमच्या जे काही अंबाजोगाईला गुन्हा नोंद झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये बट्स कायद्याचा त्याच्यामध्ये अंतर्भाव करावा. यासाठी आम्ही प्रत्यक्ष SP साहेबांना म्हणजे बारगळ साहेबांना सुद्धा प्रत्यक्ष जाऊन भेटून त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी करून घेतो म्हणून सांगून सुद्धा ते आजपर्यंत आपल्याला मिळालेलं नाही आहे किंवा त्याच्यामध्ये चाचणीही केलेलं नोंद केली घेतलेली नाही. आमच्या ठेवी तत्काळ वापस द्याव्यात. तिसरा मुद्दा आहे फरारी संचालक मंडळाला त्वरित अटक करावे. तपास हा ईडीकडे, पोलीस काही व्यवस्थित काम करत नाही म्हणून तपास हा ईडीकडे देण्याचा आमची मागणी आहे. आणि या दोन्ही सोसायटीचे फॉरेन्सिक ऑडिट करावे असाही आमचा प्रस्ताव आहे. MPID प्रस्ताव हा शासनाला अद्यापर्यंत पाठवला नाही, तो तात्काळ पाठवून द्यावा असाही आमचं म्हणणं आहे. जप्त केलेल्या प्रॉपर्टी ह्या ठेवीदारांच्या नावे जोडण्यात याव्यात असाही आमचा प्रस्ताव आहे. दोन्ही सोसायटीवर तज्ज्ञ लेखापरीक्षक नेमावेत आणि यात यांनी जप्त केलेल्या प्रॉपर्टी ह्या गॅजेटद्वारे प्रसिद्ध करून ते लिलाव करून आमच्या ठेवी वापस द्याव्यात असाही आमचा प्रस्ताव आहे. हा जे काही आजपर्यंत फरारी आरोपी मिळून आलेले नाहीत त्यांना फरारी म्हणून घोषित करण्यात यावेत. सहारा टाईप रिफंड सारखे पोर्टल तयार करून आमच्या ठेवी आम्हाला वापस देण्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न करावेत. CDR द्वारे फरारी आरोपींचे CDR काढून त्यांना तात्काळ अटक करावी. दिशाभूल करणारे आमच्या ह्या पोलीस लोकांची किंवा ठेवीदारांची दिशाभूल करणारे जे कुणी लोक आजपर्यंत होते त्यांना पण आरोपी याच्यामध्ये करावेत. संचालक मंडळाच्या वैयक्तिक प्रॉपर्टी पण यामध्ये जप्त कराव्यात. संचालक मंडळाचे पासपोर्ट पण जप्त करावेत. तत्काळ निर्णयासाठी आमचा हा गुन्हा हा फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवण्यात यावा. शासनाने ठेवीसाठी अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून ठेवीदारांच्या ठेवी वापस कराव्यात. जप्त केलेल्या प्रॉपर्टी हा चोरी ज्या ज्या ठिकाणी होत आहे त्या त्या ठिकाणी तिथं पोलिसामध्ये गुन्हा नोंद करावा अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. परंतु एकूण मागण्या आमच्या अशा ह्या 34 मागण्या आहेत. तरी या शासनाने या बाबतीमध्ये दखल घेऊन आमच्या या मागण्या पूर्ण कराव्यात अशी आमची त्यांना विनंती आहे. त्यासाठी आम्ही हे उपोषणाला बसलेलो आहे.
आज या व्हिडिओच्या मार्फत मी आपण मागे केलेल्या कामाचा आढावा देत आहे. 31 डिसेंबरपर्यंत आपण सर्व तक्रार दाखल केल्या, तरी काही जणांनीच ऑनलाईन तक्रार दाखल केलेल्या आहेत. मी सर्व सभासदांना अशी विनंती करते की तुम्ही सर्वांनी तक्रार दाखल करा. ज्यांना कोणाला तक्रार दाखल करता येत नसेल त्यांनी शेजारी, तुमची मुलं यांची मदत घेऊन तक्रार दाखल करा. त्यानंतर पुढील कामाबद्दल आपण यानंतर लोकपालमध्ये तक्रार दाखल करणार आहोत. लोकपाल हे तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल तर त्याबद्दलचा व्हिडिओ तुम्ही ग्रुपमध्ये ऑलरेडी टाकलेला आहे, तो बघून घ्या. लोकपालमध्ये स्वतः न्यायाधीश किंवा करंट न्यायाधीश जे असतात ते आपली तक्रार ती आपला मुद्दा स्वतः मांडत असतात आणि न्यायाधीश जेव्हा लढतो त्यावेळेला जवळजवळ 80% आपले काम पूर्ण होणार आहे. त्यासाठी लोकपालमध्ये तक्रारी दाखल करणं आवश्यक आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या मार्फत मी सर्वांना आवाहन करते की तुमच्या तक्रारी ऑनलाईन पद्धतीने लोकपालसाठी दाखल करा आणि आपल्या लढ्यासाठी तुम्ही सर्वांना प्रोत्साहित करा. ज्यांना कोणाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन कामं करायची नसेल त्यांनी ग्रुपमधनं लेफ्ट झालं तरी चालेल, कारण आपल्याला काम महत्त्वाचे आहे. जर आपण काम केले नाही तर आपल्याला पैसे मागण्याचा कुठलाही अधिकार नाही. त्यासाठी सर्वांनी एकजुटीने ऑनलाईन तक्रार दाखल करा. आमच्यासोबत आपल्या ग्रुपचे जवळजवळ आता 1200 आणि गारखेड्याचे जवळजवळ 2000 सभासद आपल्यासोबत आहेत. सर्वांनी मिळून जर लोकपालमध्ये तक्रार दाखल केली तर नक्कीच आपल्या या लढ्याला वाचा फुटेल आणि एकदा आपली तक्रार लोकपालवर स्टँड झाली तर 80% आपण जिंकल्यासारखेच आहोत. त्यासाठी मी सर्वांना विनंती करते की तुम्ही ऑनलाईन तक्रार दाखल करा.